हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आम्ही चाललो आहोत एका खूप स्पेशल अशा Gender Reveal Partyसाठी आणि ही आहे आमच्या फ्रेंडच्याच घरी असणार आहे party. सो इथे ना sweden मध्ये आपल्याकडे कसं इंडियामध्ये dohale jewan असतं किंवा बेबी शॉवर आपण ज्याला म्हणतो, तर इकडे कसं असतं, Gender Reveal Party असते. म्हणजे आपल्याला आहे ना आधीच माहिती असतं आईवडिलांना की बाळ गर्ल होणार आहे की बॉय होणार आहे. म्हणजे इथे हे खूप मला इंटरेस्टिंग वाटलं खरं तर की हॉस्पिटलमध्येच ते आपण जेव्हा सोनोग्राफीला जातो किंवा अल्ट्रासाऊंडला जातो तेव्हाच ते तुम्हाला विचारतात की तुम्हाला Gender Reveal म्हणजे जेंडर जाणून घ्यायची इच्छा आहे का. तर मग आपण जर त्यांना येस सांगितलं तर ते आपल्याला लगेच सांगून टाकतात की तुम्हाला बॉय होणार आहे की गर्ल होणार आहे. आणि ते ठरवण्यासाठी किंवा ते सगळ्यांना अनाऊन्समेंट करण्यासाठी आहे ना इथे एक party असते. सो त्यालाच म्हणतात Gender Reveal Party आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे. खरं तर आम्ही पण पहिल्यांदाच चाललो आहोत अशा कुठल्या तरी partyला Gender Reveal. सो तिकडे बघूया, जमलं तर आम्ही तुम्हाला सगळं शेअर करेलच तिथलं कशी असते sweden मधली party. तर चला, आणि आजचं वातावरण तुम्ही बघतच असाल, एकदम मस्त आहे, ऊन पडलेलं आहे, एकदम छान सनी वातावरण आहे. तर चला आता जाऊया आपण. विहिकाने पण किती छान आवरलेला आहे बघा. विहिका हाय कर सगळ्यांना. हाय. <laughs> तर चला आपण जाणार आहोत Gender Reveal Partyसाठी आणि ती कशी असणार आहे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. सो आता आम्ही पोहोचलो आहोत त्यांच्या सोसायटीच्या इथे आणि जाणार आहोत घरी. आणि आहे ना तुम्ही आज नोटीस केला असेल की मी आहे ना पिंक घातलेला आहे आणि विक्रांतनी ब्ल्यू घातलेला आहे. याचं कारण असं आहे की Gender Reveal Party आहे ना, तर मला असं वाटतंय की त्यांना मुलगी होईल आणि विक्रांतना असं वाटतंय की नाही त्यांना मुलगा होईल. त्याच्यामुळे बघूया आपण कोण जिंकतंय आमच्यातलं.
Boys team, girls team.
हां, गर्ल्स टीम आहे आणि बॉईज टीम आहे. त्यांना वाटतंय बॉय होईल म्हणून त्यांनी ब्ल्यू घातलाय आणि मी पिंक घातलेला आहे. तर बघूया आता. गेट बंद झालं वाटलं इथं, है ना? आता नाही उघडणार.
आता आम्ही इथे आलेलो आहोत आणि स्टार्टिंगलाच त्यांनी आहे ना इथे बघा गर्ल्स टीम आणि बॉईज टीमचे असे स्टिकर लावलेले आहेत. सो मी तर इथे लावलेला आहे गर्ल्स टीम आणि विक्रांतनी दाखवते मी तुम्हाला. तर विक्रांतनी लावलेले आहे इथे बॉईज टीम, विहिकाने पण गर्ल्स टीमच चूज केलेली आहे. तर सगळेजण ते आपापले परीने चूज करतायत. तर चला आता मी बाकीचे डेकोरेशन पण दाखवते आणि सेरेमनी जेव्हा जेव्हा फंक्शन चालू होईल तेव्हा पण सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. सो विक्रांतचे जे फ्रेंड आहेत हे साऊथ इंडियन आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांच्या बेबी शॉवरच्या काही प्रथा पण आहेत. सो तुम्ही बघू शकता इथे आई आणि वडील दोघंजणं मुलीचा हात त्यांच्या जावयांच्या हातामध्ये देतात आणि त्यांना छान खुर्चीवर बसवून त्यांचं औक्षण करतात. आणि त्यांनी पण औक्षण केल्यानंतर आम्हीसुद्धा औक्षण केलं आणि औक्षण केल्यानंतर येत ना त्यांनी आपल्याकडे जसं लग्नात हिरवा चुडा भरतात तसंही यांच्यात हिरव्या बांगड्या त्यांनी भरल्या होत्या बेबी शॉवरसाठी आणि त्यांचे काही रिच्युअल्स त्यांनी केले फॉलो आणि त्याच्यानंतर मग Gender Reveal Party चालू झाली. करो ना आप पहिले या एक साथ करो.
भगाव कसं?
आणि इथे होणाऱ्या आईला प्रेग्नन्सीमध्ये जे क्रेविंग्स होतात, तिच्या आवडीचे सगळे पदार्थ त्यांनी तिच्यासमोर सगळे ठेवले होते. फ्रूट्स म्हणा, काही नमकीन्स होते, काही मिठाया होत्या, तिला आवडणारे बिस्किट्स वगैरे सगळ्या गोष्टी होत्या.
हे वरुणला केळ
आणि गेस्टने सुद्धा त्यांच्या डिशमध्ये त्यांच्या आवडीचा एक एक पदार्थ असा ठेवायचा असं तुम्ही बघू शकता. मी सुद्धा ठेवला आणि विक्रांतने सुद्धा इथे ठेवलेले आहेत.
बनाना बनाना
आणि खूप मजा आली त्यांची ही प्रथा बघताना आणि त्यांच्याबरोबर हे सगळं सेलिब्रेशन करताना मस्त वाटलं एकदम.
बनाना फॉर वरुण वरुण. ठीक आहे. <laughs> Okay.
One more for the most girls.
ಯಾಕೆ
So I guess
ಎರಡು.
Anyone want to change their
Veg? No.
Just one question. Uncle, auntie, do they know this about this gender already? No? They don't know. Okay.
Who is from girls team?
This will be surprise for them also.
Girls team? Raise your hand.
Okay. Girls team.
Me? All are from girls. Who is from boys? Boys team?
opinion?
Only me. Okay. I'll change.
And I know you will.
<laughs>
नहीं नहीं, अगर बॉय हुआ तो अकेले जीतोगे.
Okay. Yeah.
और जीत गया.
I see pink already.
9, 8,
So,
You see pink already in black?
inside, yeah. Let's see.
No, no.
9, 8, 7, 6, 5, 4,
7, 6, 5, 4, 3, 2,
I hope this works.
3, 2.
1, go.
Oh, ho, ho, ho. Congratulations, bhai. Congratulations.
Majority हार गई.
ಅದನ್ನ ಹೇಳಿಲ್ಲ, ನಾನು ಹೇಳಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಪರವಾಗಿಲ್ಲ, ಹೆಣ್ಮಗುನೇ ಹೆಣ್ಮಗು ತರ.
At least we are matching. Color blue, I will take the sticker. It will be blue.
Not intentional.
We keep it for the next time.
ಇದಾಕಿ.
Next time.
There are already like so many girls now.
I still not
Boy to the team.
He's the only man who said it right.
And at
चार ये गिर गया, उसके ऊपर गिर।
So आत्ताच सगळं फंक्शन वगैरे झालं आणि आता आम्ही इथे खाली जेवायला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे सगळे जण आपली छान बुफे डिनर टाईप आहे इथे त्यांनी अरेंज केलेलं. सो तिथे आपण जेवणार आहोत मस्त. आणि जेवणामध्ये काय काय आहे हे पण मी तुम्हाला दाखवते. आणि ओव्हरऑल कार्यक्रम एवढा छान झाला, मस्त झाला. आणि फायनली त्यांनी Gender Reveal केलं. सो जेंडर तुम्हाला दिसलंच असेल व्हिडिओमध्ये, तर जेंडर आहे आपलं बेबी बॉय. आणि <laughs> सगळ्यांनी खरं तर बेबी गर्ल चूज केलं होतं. मोस्ट ऑफ the सगळ्यांनी बेबी गर्ल स्टिकर लावलं होतं. फक्त विक्रांत होते, त्यांनी बेबी बॉय एकटेच होते, त्यांनी बेबी बॉय लावलं होतं आणि फायनली ते जिंकले. ते बेबी बॉय आहे. सो चला आता आपण इथे जेवण करणार आहोत आणि तसं मी तुम्हाला दाखवेलच.
तुला खाऊ खायचा?
सो कशी वाटली तुम्हाला Gender Reveal Party मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्यासाठी पण खूप छान एक्सपिरियन्स होता.
ते नको.
पहिल्यांदाच मला तर समजलं की इथे sweden मध्ये असं सिस्टीम असते की 5व्या महिन्यातच आपल्याला ते सांगतात की तुम्हाला म्हणजे बेबी बॉय होणार आहे की बेबी गर्ल होणार आहे.
बॅग में रखोगे?
सो ही खूप छान गोष्ट आहे. आणि असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
Bye.